C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भव्य सर्व रोग निदान शिबिर. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती डोक्यावर घेऊन नव्हे तर डोक्यात घेऊन साजरी करावी, यासाठी एक वेगळा प्रयत्न म्हणून आरोग्य सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष राहुलजी वडमारे यांच्या मार्गदर्शनाखाली रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून जनतेचे आरोग्य चांगले राहील यासाठी मोफत आरोग्य तपासणी करून औषधी देण्यात आली. यावेळी राहुलजी वडमारे, महेंद्र गवई सर, रतन जाधव, बापूसाहेब चाबुकस्वार, बंडू तांदळे, बाळू गायकवाड, पंकज खोतकर, राजू भोसले, आनंद मिसाळ, रत्नदीप बोर्डे, सिद्धार्थ गवई, सुमित जाधव, सुमित वाहुड, अलकाताई जाधव, स्वाती घुसळे, द्वारकाबाई कीर्ती, साई शिल्पाताई जाधव व अन्य मान्यवर व स्वामी विवेकानंद नगर एन अकरा येथील नागरिक व पदाधिकारी या निमित्ताने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी विक्रम वानखेडे.